26 जानेवारी प्रजासत्ताक दिनानिमित्त लहान मुलांसाठी खूपच सोपे भाषण आहे, लिहून घेऊ शकता. आदरणीय प्रमुख पाहुणे, शिक्षक वृंद आणि माझ्या प्रिय मित्रमैत्रिणींनो, सर्वप्रथम तुम्हा सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आजचा दिवस आपल्या देशाच्या इतिहासातील एक सोनेरी पान आहे. 26 जानेवारी 1950 रोजी आपले संविधान लागू झाले आणि आपला देश एक लोकशाही प्रजासत्ताक बनला. या दिवशी आपण आपला अभिमान, आपली एकता, आपल्या देशाबद्दलची निष्ठा यांचा उत्सव साजरा करतो. तिरंग्याचा अभिमान ठेवू, संविधानाचा सन्मान करू, एकतेने बांधलेला हा देश आपला, प्रजासत्ताक दिनाचा आनंद साजरा करू. आपले संविधान केवळ एक नियमांची पुस्तिका नाही, तर स्वातंत्र्य, न्याय, समानता, बंधुत्व यांचे प्रतीक आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, त्यांचे सहकारी यांनी जे योगदान दिले त्याचा सन्मान करण्याचा हा आजचा दिवस आहे. शूरवीरांचे बलिदान विसरू नका, त्यागाने मिळाले हे स्वातंत्र्य फुलवू नका. त्यांची शपथ घेऊन पुढेच वाटचाल करू, भारताला महान बनवण्यासाठी प्रयत्न करू. आजचा दिवस केवळ उत्सव साजरा करण्याचा नाही, तर आपल्या कर्तव्यासाठी जागरूक होण्याचा आहे. आपण जसे शिक्षण घेत आहोत तसेच आपल्या या देशाला पुढे नेण्याचे आपण सर्वांनी स्वप्न पाहायला हवे. भारत मातेची शान उंचावूया, एकतेचा दीप लावूया, जय हिंदच्या घोषात भारावून जाऊ, भारताला अजून महान बनवू. एवढे बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत, धन्यवाद.